ताज्या बातम्यांसाठी एम एच न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
अक्षता पडल्या आणि सकाळी नवरीला देवाज्ञा. आनंदाच्या सोहळ्यानंतर सकाळी गावावर पसरली शोककळा. जीवनातील महत्त्वाचा मानला जाणारा लग्न सोहळा पार पडला आणि दुसऱ्याच दिवशी सकाळीच नववधूला हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने प्राण सोडावा लागल्याची घटना बाबुळगाव, तालुका माळशिरस येथे पराडे गळगुंडे या परिवारात हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. त्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. समीर हरिदास पराडे यांचे तेरा मे रोजी घोटी, तालुका माढा येथील जानकी बाळासाहेब गळगुंडे यांच्याशी मोठ्या दिमाखात विवाह सोहळा नीरा नरसिंगपूर येथील मंगल कार्यालयात संपन्न झाला होता. लग्नानंतर नववधू सासरी आली. दुसऱ्या दिवशी सकाळी अचानक छातीत कळा येऊ लागल्याने तत्काळ अकलूज येथील अश्विनी हॉस्पिटल येथे घेऊन जात असतानाच प्रवासादरम्यान नववधूवर काळाने झडप घातली. सासरच्या सुनेचा व माहेरच्या लेकीचा अचानक झालेल्या मृत्यूने दोनही कुटुंबाने टाहो फोडला होता. मृत्यू झालेल्या कैलासवासी जानकी हिच्यावर बाबुळगाव येथे शोकाकुल वातावरणात अंतिम संस्कार करण्यात आले. एम एच न्यूज चॅनलसाठी शौकत पठाण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.